आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीतपणे मला सांगा, भारतीय जनता पार्टीची परवा सभा झाली, त्या सभेमध्ये अनेक प्रश्नावर माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी मोहिते पाटलांवर आरोप केलेले आहेत. या संदर्भात तुम्हाला काय सांगायचे आहे?
आता मोहिते पाटलावर आरोप केले हे त्यांचं त्यांना ते माहीत, त्यांना मान्य केले त्यांना, पण अकलूजची जनता ही मान्य करणार नाही. पण ज्यावेळेस गोरेसाहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते यांना जो आरोप केला आहे की बाळदादांनी बँकेच्या 100 कोटी किंवा 200 कोटीचे काही अफरातफर केलेले आहे, पण मला एक सांगा, वार्ड क्रमांक 12मधून ज्यांनी त्यांना उमेदवारी दिली ते तुमच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि त्यांचं नाव काय घेत नाही, पण अकलाई पतसंस्था आणि गणेश नागरी पतसंस्था ह्यांच्यात बी बऱ्याच ठेवी होती आणि माझीसुद्धा ठेव गणेश नागरी पतसंस्थेमध्ये आहे. ते लोकं गेली कुठं? ज्या लोकांकडं ज्या बँकेत ठेवी ठेवल्या होत्या त्या लोकांचे पाय झिजून झिजून पाक चपल्या फाटून गेल्या त्या लोकांच्या, त्यांची दाद घेतली नाही. आणि मोहिते पाटील केलं म्हणजे ते अजबच प्रकार आहे हा.
एकंदरीतपणे हा विषय अकलूजच्या जनतेच्या पचनी पडेल असं तुम्हाला वाटतंय?
कुठला
हा बँकेचा म्हणा किंवा आरोप प्रत्यारोपांचा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो परवाच्या सभेत आरोप केला आहे,
शक्यच नाही. कारण मोहिते पाटलाचे जवळजवळ 60 ते 70 वर्ष झालं या जिल्ह्याला, या तालुक्याला, या गावाला त्यांचा वारसा लाभलेला आहे. त्यांनी ही जनता इथली सांभाळलेली आहे, त्यामुळं त्यांनी पैसे बुडवले काय आणि दिले काय त्यात काहीसुद्धा फरक पडणार नाही.
एकंदरीतपणे 3 डिसेंबरला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे.
ठीक आहे,
काय निकाल हाती लागेल?
3 डिसेंबरला गुलाल मोहिते पाटलाचाच उधळणार, नगराध्यक्ष मोहिते पाटलाचाच होणार. कारण मोहिते पाटलापाशी संयम आहे, मोहिते पाटलापाशी शांतता आहे, मोहिते पाटलाचा कार्यकर्ता संयम आहे, मोहिते पाटील संयम आहेत. त्याच्यामुळे
प्रभाग क्रमांक 6मधून माळशिरस तालुक्याचे शिवसेना प्रमुख मारुतीभाऊ आंबुरे यांच्या मुलाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी तिकीट दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये काय घडेल?
प्रभाग क्रमांक 6मध्ये शरदचंद्रजी पवार गट व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन्ही उमेदवार व नगराध्यक्ष पदाच्या सौ रेश्माताई लालासाहेब आडगळे हे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी खात्री.